आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर पेंट्स, श्रीगोंदा.
श्रीगोंदा शहरातील शहीद जवान असतील, हरिओम योगा ग्रुप असेल, श्रीगोंदा सायकल असोसिएशन असेल, अग्निपंख फाउंडेशन असेल, या सर्वांच्या वतीनं आज श्रीगोंदा ते पंढरपूर अशी सायकलवारी निघालेली आहे आणि आपण पाहता त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसून येतो आहे.
शेख मोहम्मद महाराजांच्या पटांगणामध्ये शहीद जवान यांनी पहिल्यांदाच उपक्रम असा राबवला आहे की पंढरपूरला वारी निघत आहे आणि ह्या सगळ्या तालुक्यांनी आदर्श घ्यावा आणि श्रीगोंदा आपल्या नगरीमध्ये आपल्या परिवारा परिवाराच्या मार्फत यांना सर्वांना परिवार नागरिकांतर्फे किंवा परिवारांतर्फे आणि आमच्या सर्वांतर्फे सर्वांना वारकरी कुटुंबांना मी शुभेच्छा देते.
श्रीगोंदा तालुका या ठिकाणी शहीद स्मारक समिती श्रीगोंदाकडून, त्याचप्रमाणे श्रीगोंदा सायकल असोसिएशन क्लब यांच्याकडून आज ही दिंडी शहीद जवान निघाले पंढरपूरला. ही आतापर्यंत ही नवीन अशी संकल्पना आम्ही या ठिकाणी सर्व शहीद स्मारक समितीने मांडली आणि सर्वांनी ह्या पाठीमागच्या पंधरा दिवसापासून पूर्णपणे असं अचानक नियोजन केलं की शहीद जवान प्रथमच पंढरपूर वारीला जात आहेत.
श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार व आजच्या कार्यशाळेचे अध्यक्ष विक्रम पाचपुते यांनी ए आय बाबत शेतकऱ्यांना आवाहन केलं.
म्हणजेच आम्ही शहीद जवानांना या ठिकाणी सर्व आमच्या शहीद स्मारक समितीच्या जवानांचे ज्या आतापर्यंत शहीद झालेले आहेत त्यांचे सर्व फोटो लावलेले आहेत आणि यांची प्रतिकृती आम्ही पांडुरंग भेटीला घेऊन जात आहोत. ही आगळी वेगळी संकल्पना आमच्या सर्व सैनिक बांधवांनी मांडली आणि आम्ही ही आज अंमलात आणली. आज शंभर सायकलपटू या ठिकाणी यामध्ये उपस्थित आहेत या वारीमध्ये आणि जागोजागी आमचं सैनिक संघटना सत्कार करणार आहेत, सन्मान करणार आहेत आणि या शहीद जवानांना मानवंदना देणार आहेत. रामकृष्ण हरी पंढरीच्या पांडुरंग भेटीला आम्ही जात आहोत. यामध्ये श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज वृक्ष संवर्धन समिती असेल, सायकल असोसिएशन असेल, शिवशंभू सायकल रायडर्स असेल, त्याचप्रमाणे व्यापारी असोसिएशन असेल, सैनिक संघटना, सर्व योग हरिओम योगा ग्रुप सर्व सहभागी आहेत. यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.
आज श्रीगोंदा नगरीमध्ये प्रथमच शहीद स्मारक समितीच्या वतीने शहीद जवान हे पंढरपूर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि मदतीने या ठिकाणी आम्ही घेऊन जात आहोत. हा उपक्रम महाराष्ट्रातील एक अगण्य असा वेगळ्या प्रकारचा उपक्रम आपल्या या सर्व नागरिकांनी, विशेषतः सायकल असोसिएशन, शहीद स्मारक समिती या दोनही नामांकित ग्रुपने हा संकल्प या ठिकाणी ठेवला आणि या सर्वांनी याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच भविष्यात ही दिंडी शहीदांची ही महाराष्ट्रात एक वेगळं स्वरूप घेतल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी जाहीर असं अभिनंदन आणि आभार मानतो, कारण हा खूप मोठा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. धन्यवाद.
Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.